औरंगजेबाची कबर आमच्या गुलामगिरीची, लाचारीची आणि अत्याचारांची आठवण करून देते. महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर ही कबर काढावी, अन्यथा बजरंग दल स्वाभिमानी हिंदू समाजाला घेऊन रस्त्यावर उतरेल, आंदोलन करेल, मोर्चे काढेल आणि आवश्यकता भासल्यास चक्काजाम करून कारसेवा करून ती कबर उद्ध्वस्त करेल. क्रूरकर्मी औरंग्याची कबर हटाव आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी सर्व तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर होणार आहे, अशी माहिती विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे देण्यात आली.
तृतीया सन 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आपणास माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य हे साम्राज्य आणि राष्ट्र उभं केलं. आजच्या या शुभदिनी आज एक मोठं आंदोलन विश्व हिंदू परिषद बजरंग दल हातात घेत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, छत्रपती संभाजीनगरला जी औरंग्याची कबर आहे, ती औरंग्याची कबर आम्हाला अजूनही खुणवतीये की त्यांनी जो अन्याय केलेला आहे हिंदू धर्मावर, हिंदूंचा द्वेष त्यांनी जे केलेला आहे, सोमनाथाचं मंदिर असो, काशीचं मंदिर असो, मथुरेचं मंदिर असो, ही सर्व मंदिरं त्यांनी पाडलेली आहेत. किंबहुना आपल्या महाराष्ट्राच्या त्र्यंबकेश्वर मंदिरावर त्यांनी हल्ला केलेला आहे. एवढंच करून तो थांबला नाही, तर आपल्या सर्वांना माहिती आहे आता बलिदान मास चालू आहे. छत्रपती संभाजी महाराजांसाठी महिना महिना या देशातला युवक उपास करतो या बलिदान मासानिमित्त, पाय चप्पल घालत नाही. अशा छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आपण सर्वांनी बघितलेलं आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे तर बलिदान पण जे झालेलं आहे ते औरंग्यामुळे झालेलं आहे बलिदान. आणि आपल्याला माहिती आहे 40 दिवस आपले छत्रपती आपल्या मृत्यूशी झुंज देत होते. या जगात असा कुठलाच राजा होऊन गेला नाही की त्यांनी 40 दिवस तो बलिदान देत होता. आपले 40 दिवस, 40 दिवस आपले छत्रपती संभाजी महाराज बलिदान देत होते. आणि ज्याप्रमाणे आज समाजातून द्वेष आहे, तर औरंग्याचा जे देश आहे, 1689 साली जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचं देहावसान झालं तेव्हापासून या भारतातल्या प्रत्येक नागरिकामध्ये औरंगजेबबद्दल द्वेष आहे. आणि आज तोच द्वेष आम्ही फक्त प्रतिनिधित्व करत आहोत. हा तोच द्वेष, हा प्रत्येक समाजाचा द्वेष, जनतेतला द्वेष आम्ही आज सगळं बाहेर काढतोय. या समाजामध्ये चांगली जागृती निर्माण होते आणि आज आम्ही आवाहन करतोय महाराष्ट्र सरकारला की आजच्या दिनी आपण निर्णय घ्यावा. आज आम्ही महाराष्ट्रात सर्वदूर तहसील कार्यालयात असो किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात असो आम्ही निवेदन देत आहोत. हे निवेदन छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानासाठी सुद्धा निवेदन आहे आणि हे सगळं निवेदन जे आहे हे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे त्यांच्यावर ते पोहोचेल आणि त्यांनी जो निर्णय घ्यावा लवकरात लवकर ती कबर या महाराष्ट्रातूनच नाही, छत्रपती संभाजीनगरमधून सुद्धा नाही, या देशातूनच ती बाहेर काढावी. अन्यथा आपल्या सर्वांना माहिती आहे, जर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने जर ठरवलं कार सेवा नक्की काय असती याचं वर्णन करायला मी आपल्याला आवश्यकता नाही. कार सेवा जर नको असेल तिथे तर महाराष्ट्र सरकारने ताबडतोब ती कबर काढून टाकावी, एवढी आमची विनंती आहे.
सरकारने सुरक्षा पोहोचवलेली आहे.
औरंगजेबाची कबर जी आहे ती छत्रपतींच्या इतिहासाचा पुरावा आहे अशा प्रकारे सांगितलं जातंय आणि तो पुरावा नष्ट होईल अशा प्रकारे बोललं जातंय.
सर सर सरकारने सुरक्षा पोहोचवली तुमच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर सरकारने सुरक्षा पोहोचवलेली आहे.
आता सरकारने जर का सुरक्षा,
तुम्ही निषेध करता का सरकारचा? सुरक्षा पोहोचवलेली आहे.
हे बघा, आता सरकारने कुठल्या हेतून इथे सुरक्षा पोहोचवली हे आम्हाला माहित नाही.
पण औरंगजेबची कबर तिथून काढली गेली पाहिजे. समाजाचा मागणी आहे, समाजाची मागणी, विश्व हिंदू परिषदेची मागणी नाही आहे, समाजाची मागणी. आणि आज ना उद्या समाजाची मागणी ही माननीय मुख्यमंत्र्यांना ऐकावीच लागेल.
मात्र छत्रपती संभाजीनगरला जे कार्यकर्ते जाणार होते त्यांना जिल्हा बंदी केली सरकारनं.
विश्व हिंदू परिषदेचा बजरंग दलाचा कुठल्याही कार्यकर्त्याने असं आवाहन केलेलं नाहीये की आम्ही आता छत्रपती संभाजीनगरला जातोय. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा आजचा निवेदनाचा पहिला टप्पा होता. आज आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय. संपूर्ण राज्यभर राज्यव्यापी निवेदनाचा आज आंदोलन आम्ही करतोय आणि आज नंतर आम्ही सरकारशी बोलणी करू.
ए कृष्णा,
सरकारचा आम्हाला काही दिवसात काही निरोप येतोय का? सरकारचं काही एकमताने ठराव ठरतोय का? सरकारचं केंद्र सरकारबरोबर काही बोलणं होतंय का? आम्ही काही दिवस कालावधी बघू, माननीय मुख्यमंत्र्यांना स्वतः वैयक्तिक जाऊन भेटू आणि त्यांचा काही निर्णय झालाय का हा आम्ही काही कालावधी त्यांच्याकडनं आज शिवजयंतीच्या मुहूर्तावर आम्ही निवेदन देतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनी आम्ही छत्रपतींचे मावळे या सरकारला काहीतरी आदेश देतोय, काहीतरी विनंती करतोय की त्यांनी ती मान्य करावी आणि अन्यथा ती मान्य झाली नाही तर आम्ही आमच्या निवेदनात नाही म्हटलंय, पत्रकार परिषदमध्ये सुद्धा म्हटलंय की आम्ही काही दिवसाची कालावधी तुम्हाला चर्चा करायला देऊ, तुमच्या प्रशासनाला नियम नियमावली तुमची तपासून घ्यायला देऊ. अन्यथा असं झालं नाही तर विश्व हिंदू परिषद संबंध हिंदू समाजाला रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि ते रस्त्यावर एकदा विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते उतरले तर आमचा इतिहास आहे, हिंदूंचा इतिहास आहे. तेव्हा हिंदू जागा होतो, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते जागे होतात तर बाबरी ढाच्यासारखा कलंकित ढाचा सुद्धा आम्ही 1990 आणि 92 ला पाडून दाखवला. आणि आम्ही सरकारला विनंती करतो की अशी वेळ महाराष्ट्रातल्या कुठल्याही तरुणावर येऊ नये, महाराष्ट्रातल्या कुठल्या हिंदू समाजावर येऊ नये.
सचिन थोडं मागे सर. सचिन.
आणि ती वेळ जर येऊ द्यायची नसेल तर महाराष्ट्र शासनाने, केंद्र सरकारने याच्यावर उपाययोजना कराव्या, लवकर लवकर ती कबर काढावी, अन्यथा आम्ही पुढील काळात.